नगरसेवक अरविंद म्हात्रे यांनी तळोजा एमआयडीसीतील प्रदूषणाच्या संदर्भात राष्ट्रीय हरित लवाद दिल्ली येथे दाखल केलेल्या याचिकेवर नऊ एप्रिल रोजी महत्त्वपूर्ण निकाल लागला असून हरित लवादाने अनेक कारखान्यांना दणका दिला आहे. या निकालावर याचिकाकर्ते अरविंद म्हात्रे आणि ॲडव्होकेट चेतन नागरे यांनी केलेलं सविस्तर विश्लेषण.
आपल्या लढ्याला यश आलं असं आपल्याला वाटतं का आणि का?
शंभर टक्के एक मानसिक सुख सुद्धा वाटतोय, कारण तळोजा एम I D सीमध्ये आज मोठ्या प्रमाणात जे प्रदूषण होत आहे, जल आणि वायू, आणि त्याचा लढा हा सातत्य दीड ते पावणे दोन वर्ष मी सुप्रीम कोर्ट आणि एन जी टी ह्या दिल्ली येथेशी लढत आहे, जेणेकरून लोकांचं आरोग्य आणि ती त्या भागातले प्रदूषण कसं कमी होईल हा उद्देश ठेवून जो मी लढा उचललेला आहे त्याला कुठे या ऑर्डरमध्ये यश आलं असं मला वाटतं आणि आनंद वाटतोय.
आपण या ठिकाणी ॲडव्होकेट म्हणून काम पाहिलेलं आहे, तर आता जी ऑर्डर झाली त्याविषयी मला नेमकं सांगा, ती नेमका ऑर्डर काय झाली आणि त्याविषयी त्या जर त्याचं एक्सप्लेनेशन करायचं झालं, ॲनालिसिस करायचं झालं तर त्याविषयी काय सांगाल?
नमस्कार, मी चेतन राजेंद्र नागरे. मी आणि माझे senior advocate Sudhakar Awhad sir आणि माझे दिल्लीचे कलिग ॲडव्होकेट ललित मोहन, आम्ही मिळून असा हा ओरिजिनल ॲप्लिकेशन म्हणजे हे पिटिशन एन जी टीमध्ये फाईल केलं होतं नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलमध्ये. दोन हजार नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी हे पिटिशन दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर कोर्टाने जॉईंट इन्स्पेक्शनची ऑर्डर दिली होती आणि एम पी सी बी व सी पी सी बी म्हणजे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड अशा ह्या दोन्ही संस्थांना त्यांनी जॉईंट इन्स्पेक्शन ह्या कॉमन इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटचं करायला सांगितलं होतं. Basically Taloja M I D C एरियामध्ये नऊशे ब्याण्णव कंपन्या आहेत आणि त्याच्यामधले तीनशे बहात्तर कंपन्या ह्या केमिकल रिलेटेड कंपन्या आहेत. ह्या असल्या कारणाने त्यांच्या ज्या कंपन्यांमधनं जे काही केमिकलचं जे काही डिस्चार्ज आहे, एफ्लुएंट जे काही डिस्चार्ज बाहेर पडतं सांडपाणी, तर त्या सांडपाण्याची प्रक्रिया करण्यासाठी तिथे एम I D सीमध्ये कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट असणं गरजेचं आहे आणि तो व्यवस्थित फंक्शनल करणं गरजेचं आहे. तो असल्याने प्रदूषण होण्याची शक्यता कमी असते किंवा होत नाही. तर ह्या अनुषंगाने कोर्टाने जॉईंट इन्स्पेक्शनची ऑर्डर दिली आणि C C P C B व एम पी सी बी यांनी जॉईंट इन्स्पेक्शन केलं. त्यांनी अशी एकत्र मिळून पाहणी केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की जे कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे तो दोन हजार तेरापासून बंद आहे आणि तो काय फुल्ली ऑपरेशनल नाही आहे. त्याच्या कॅपॅसिटी एवढं म्हणजे जेवढी कॅपॅसिटी पाहिजे तेवढ्या कॅपॅसिटीप्रमाणे तो काही फंक्शनल नाही आहे. त्या अनुषंगाने एम पी सी बीनी एन जी टीमध्ये एक ॲफिडेव्हिट फाईल केलं आणि त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी म्हटलं की दोन हजार तेरापासूनच हे C E T P plant आहे तो काही फंक्शनल नाही आहे.
कोर्टाच्या जेव्हा ह्या प्रकरणामधला सिरियसनेस लक्षात आला, कारण कासार्डी नदी ही दोन हजार तेरापासून प्रदूषित होत होती आणि एम I D सीचे अधिकारी, एम पी सी बीचे अधिकारी आणि कंपन्या हे मिळून, हे तिन्ही जण मिळून त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते. आज तिथली स्थानिक परिस्थिती जर पाहता तिथं अनेक प्रकारची रोगराई पसरलेली आहे, लोकांना खूप त्रास होत आहे आणि अशा परिस्थितीत एन जी टीनी ह्या सगळ्याच्या अनुषंगाने पाच कोटी रुपयेचा दंड जो C E T P cooperative society आहे, जो C E T P plant चालवते त्या सोसायटीवरती थोपवला आणि एक महिन्याच्या आत त्यांना तो दंड भरायला सांगितला. आणि त्याच्यानंतर परत त्यांनी एम पी सी बीला आणि सी पी सी बीला एक जॉईंट इन्स्पेक्शन करायला सांगितलं. ह्या दोन्ही संस्थांनी जॉईंट इन्स्पेक्शन केलं, कारण एम पी सी बीने, कारण तळोजा सी ई टी पी सोसायटीने तिथे स्टेटमेंट केलं होतं कोर्टात की आम्ही अपग्रेडेशनचं काम चालू केलेलं आहे सी ई टी पीच्या आणि लवकरात लवकर ही काय प्रदूषणची सिच्युएशन आहे ती आमच्या अंडर कंट्रोल येईल. तर अशा ह्या कारणाने एम पी सी बीला आणि सी पी सी बीला परत त्यांची पाहणी शहानिशा करायला सांगितली की हे नक्की खरं बोलतात का खोटं बोलतात. एम पी सी बी आणि सी पी सी बीनी एकत्रितपणे त्या सी ई टी पी प्लांटची जेव्हा पाहणी केली तेव्हा परत असं लक्षात आलं की हा प्लांट त्याच्या कॅपॅसिटी प्रमाणे चालत नाहीये आणि प्रदूषण हे चालूच आहे. हे जेव्हा कोर्टाच्या लक्षात आलं आणि असं हे घाळ वागणं ह्या ज्या अधिकारी लोकांचं आणि कंपन्यांचं असं घाळ लोगणं वागणं कोर्टाच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा कोर्टाने सतरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी कं C E T P cooperative सोसायटीला दहा कोटी रुपयाचा दंड थोपवला आणि रिटायर जस्टिस कानडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक मॉनिटरिंग कमिटी त्यांनी नेमली. त्या मॉनिटरिंग कमिटीला कोर्टाने अनेक प्रकारचे डायरेक्शन्स दिले आणि त्यांना ह्या प्रकरणात ॲक्शन टेकन रिपोर्ट आणि एक कशा पद्धतीने ॲक्शन करायचं आणि कशा पद्धतीने सी ई टी पीचं काम करून घ्यायचं हे त्यांना सांगितलं आणि डायरेक्शन्स दिले. आणि त्याच्यानंतर कमिटीनी, मॉनिटरिंग कमिटीनी काम चालू केलं आणि कोर्टाने मॉनिटरिंग कमिटीला वेळोवेळी त्यांनी काय काय आतापर्यंत काम केलेलं आहे याचा रिपोर्ट फाईल करायला सांगितला. आणि हे मॅटर नऊ एप्रिल दोन हजार अठरा रोजी कोर्टासमोर त्या रिपोर्टच्या संदर्भात आले, लिस्ट झालं. त्याच्यानंतर जेव्हा मॉनिटरिंग कमिटीचा रिपोर्ट कोर्टासमोर आला तेव्हा नऊ एप्रिल दोन हजार एकोणीस ला कोर्टात पण शॉकिंग परिस्थिती होती. रिपोर्टमध्ये असं स्पष्ट म्हटलेलं होतं की ह्या सीईटीपी प्लांट विषय ना तर कंपन्या सिरियस आहेत ना अधिकारी वर्ग सिरियस आहे. यांचं कॅज्युअल बिहेवियर मुळे हे जे काही प्रदूषण झालेलं आहे आणि जे काही होत आहे आणि आत्ता अस्तित्वात आहे ह्याचं कारणच ह्यांचं असं वागणं आहे. आणि त्याच्यात असं पण म्हटलेलं होतं की तीनशे बहात्तर केमिकल कंपन्यांपैकी फक्त ब्याण्णव कंपन्या त्या कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटला जोडलेल्या आणि ब्याण्णव कंपन्यांचंच ते ट्रीटमेंट चालू होतं. तीनशे बहात्तर पैकी जर ब्याण्णव कंपन्यांचंच फक्त जर तिथं कनेक्शन असेल तर बाकीच्या कंपन्या काय करत असतील, त्यांचं हे सांडपाणी कुठे जात असेल आणि काय करत असतील, हा मोठा प्रश्न कोर्टाला पडला. आणि एका साईडला मॉनिटरिंग कमिटीच्या रिपोर्टमध्ये असं म्हटलेलं होतं की कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटला महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डनी अजून कन्सेंट टू ऑपरेट ही परवानगी दिलेली नाहीये, तरी ते चालवतात. म्हणजे हे जे काय इररेग्युलॅरिटीज आहेत, इलिगॅलिटीज आहेत, हे कोर्टाच्या समोर आल्या आणि कोर्टाने महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्ड यांना इमिजिएट डायरेक्शन्स दिले की तुम्ही सर्व कंपन्या जे प्रदूषण करतात ते जे सीईटीपीला कनेक्टेड नाही आहेत त्यांना ताबडतोब त्यांचं कन्सेंट टू ऑपरेट म्हणजे जी चालवण्याची परवानगी असते कंपनी किंवा युनिट चालवण्याची परवानगी असते ती ताबडतोब सस्पेंड करावा जोपर्यंत सीईटीपीचं प्लांट पूर्ण होत नाही तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर असं कोर्टाच्या निदर्शनात आणून दिलं की आता सीईटीपीची जबाबदारी ही Taloja M I Taloja cooperative C सोसायटीवरती नसून ती आता एम I D सीच्या अखत्यारीत आलेली आहे. म्हणून एम I D सीने त्याच दिवशी कोर्टात एक ॲफिडेव्हिट दाखल केलं आणि त्या ॲफिडेव्हिटमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मे दोन हजार एकोणीस पर्यंत सीईटीपीची फेज टू कंप्लीट होणार आहे काम, अपग्रेडेशन म्हणजे सीईटीपीची कॅपॅसिटी वाढवत आहेत ते, आणि फेज वनचं काम नोव्हेंबरपर्यंत कंप्लीट होणार आहे. मग जर ह्या सीईटीपीच्या कामाला एवढा वेळ लागत असेल आणि सीईटीपी फुल्ली फंक्शनल नसेल तर कंपन्यांमधनं येणारं सांडपाणी कुठे जातं? ते जातं कासार्डी नदीत आणि कासार्डी नदीतनं ते जातं गुराढोरांच्या पोटात, ते जातं अनेक तिथल्या रहिवाशांच्या पोटात किंवा रोजच्या वापरण्यात, आणि त्याच्यामुळे इतकी रोगराई पसरत चाललेली आहे की कोणालाच त्या तळोजा एम I D C मध्ये गेल्याशिवाय ते पाहता येणार नाही.
किंवा समजणार नाही.
जे तीनशे बहात्तर कंपन्या जे आपण केमिकल कारखाने सांगता त्यातलं फक्त ब्याण्णव कंपन्यांनीच सी टी पीचे सभासदत्व स्वीकारलेलं आहे. ॲक्च्युली आपल्याला माहीतच असेल की नियमानुसार जे जे कारखाने आहेत, केमिकल कारखाने आहेत, त्यांनी प्रत्येकाने सी टी पीचे शिवाय मुंबई वेस्ट मॅनेजमेंटचे सभासदत्व स्वीकारणे गरजेचे आहे. असता असताना देखील या ब्याण्णव कंपन्यांनीच फक्त त्या ठिकाणी सभासदत्व स्वीकारलं, बाकीच्यांनी सभासदत्व स्वीकारलं नव्हतं. मग त्यांच्यावर कुठली कारवाई का झाली नव्हती, बरोबर ना? मग या सगळ्या मुद्द्याकडे मुद्द्याकडे पाहता आता जो निकाल लागलेला आहे त्याचा काय फरक पडणार आहे नेमका सांगा.
आता जो निकाल लागलेला आहे, आता कोर्टाने असे डायरेक्शन्स दिलेले आहेत की एम पी सी बीने ताबडतोब दोन आठवड्याच्या आत ज्या ज्या कंपन्या प्रदूषण करतात, ज्या ज्या कंपन्या सी ई टी पीला कनेक्टेड नाही आहेत आणि ज्या ज्या कंपन्या कनेक्टेड आहेत पण त्यांचे जे काही डिस्चार्जचे पॅरामीटर्स विदिन प्रिस्क्राईब लिमिट नाही आहेत, अशा कंपन्यांना ताबडतोब अशा कंपन्यांची कन्सेंट टू ऑपरेट he suspend करायची. म्हणजे कंपनी चालवण्याची जी परवानगी एम पी सी बी देते ती परवानगी ताबडतोब रद्द करायची. तर कधीपर्यंत रद्द करायची? जोपर्यंत सी ई टी पीचं प्लॅन्टचं काम, सी ई टी पी प्लॅन्टचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत रद्द करायची.
महत्वाची गोष्ट परत एकदा या ठिकाणी आपल्याला कळलं की मागच्या वेळी जेव्हा अशा कंपन्यांवर अशा कंपन्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते त्याच्यामध्ये त्या जेव्हा क्लोजर त्यांच्यावर आणलं होतं त्यावेळेला त्या क्लोजरमधल्या व्यवस्थेनुसार सुरुवातीला त्यांचं पाणी कट केलं जायचं आणि त्याच्यानंतर त्यांची लाईट कट केली जायची आणि ह्या पद्धतीने ते कारखाने बंद असायचे. पण आता मात्र हे सगळं वेगळ्या पद्धतीने होणार आहे. आता ही ह्या गोष्टीचा फरक नेमका कसा काय होईल तुम्हाला वाटतं?
आता फरक असा होईल की आमचे जे सिनियर आहेत ॲडव्होकेट सुधाकरराव आव्हाड सर यांनी कोर्टाला आर्ग्यू करताना असं सांगितलं होतं की जर तीनशे बहात्तर कंपन्यांपैकी जर ब्याण्णवच कंपन्या कनेक्टेड असतील तर बाकीच्या कंपन्यांचं पाणी जातं कुठे? हा एक प्रश्न कोर्टाच्या जेव्हा समोर आणला गेला तेव्हा कोर्टाला पण जाणवलं की नुसतं ह्या कंपन्यांचं लाईट आणि पाणी बंद करून भागणार नाहीये, तर कंपन्यांचं पूर्ण ऑपरेशनच बंद केलं पाहिजे. तर ते ऑपरेशन बंद कसं करता येईल की त्यांना जे परवानगी दिली जाते ऑपरेशन करण्यासाठी, म्हणजे काय चालवण्यासाठी, तीच परवानगी सस्पेंड करून टाका, म्हणजे कंपनी फुल फ्लेज बंद होईल.
म्हात्रे साहेब, मागच्या वेळी जेव्हा अशा पद्धतीचे आदेश आले होते त्यावेळेला प्रत्यक्षात कारखाने कागदोपत्री बंद होते, परंतु बरेच कारखाने ऑपरेशन चालू होतं. आता तुम्ही काय खबरदारी घ्याल नेमका? मग
आता दोन वीकमध्ये त्यांना मुदत दिलेली आहे आणि ती लिस्ट फायनल करण्यासाठी आता ते बाकीच्या ज्या प्रदूषित ज्या कंपन्या आहेत त्यांचं C O D B O D कोणचे जास्त मोठ्या प्रमाणात आहे ते तुम्ही सी ए टी पीच्या वेबसाईटवर सुद्धा पाहू शकता किंवा तुम्ही एम I D सीची प्रदूषणाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर सुद्धा त्या एम I D सीमधल्या कोणकोणत्या कारखाने मोठ्या प्रमाणात सी ओ डी आणि बी ओ डी इथे प्रदूषित करतात, कुठेशी ए टी पी प्लॅन नाही आहे, अशा ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचं आज ही परिस्थिती जे आमचे ॲडव्होकेट चेतन नागरे साहेब बोलले का त्यांना त्या पद्धतीने बंद करावे लागणार. जोपर्यंत सी टी पी प्लॅन दुरुस्त होत नाही तोपर्यंत त्यांचं प्रोडक्शन करणे बंद होणार आहे.
माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत आपण कुठल्या अधिकाऱ्याकडे गेलेले नाहीत, कुठल्या कंपनीवर गेलेले नाहीत. आता या बाबतीत खात्री करण्यासाठी आता तरी आपण ही स्टेप घेणार का?
आता या याच्यासाठी आम्ही जे आमच्या याचिकेमध्ये जे ॲडव्होकेट रिटायर कानडे साहेब जे आहेत त्यांच्याकडे पत्रव्यवहार करणार आहोत का या पंधरा दिवसामध्ये ज्या कंपन्यांची यादी दिलेली आहे ती यादी सर्व जनतेला कशी मिळेल ओपनली हे सर्व पाहण्यासाठी पेपरवर किंवा लोक आज जनजागृतीसाठी लोकांना दिसू द्या का या सर्वात मोठ्या कंप या कंपन्या ज्या आहेत या मोठ्या कंपन्या आणि केमिकल्स कंपन्या, फर्टिलायझर्स कंपन्या, मच्छीच्या कंपन्या आहेत यांचं जे मोठ्या प्रमाणात कोणकोणत्या कंपन्या प्रदूषित करतात यांचं वेबसाईटवर जर दिसली तर हे जनतेसाठी आणि लोकांसाठी खूप संरक्षण होईल का अशा पद्धतीने ज्या इंडस्ट्री प्रदूषण करतात त्यांना कुठेतरी तरी चाप बसेल असं मला वाटतं.
या ठिकाणी अरविंद म्हात्र्यांच्या म्हणण्याचं लक्ष, जे म्हणण्याचा अर्थ लक्षात घ्या की कारखाने नेमकं कुठले बंद होतील ही जी नेमकं आपली आपल्या प्रत्येकाला उत्सुकता असायची, तर त्यासाठी त्यांनी सांगितलेलं की सी टी पी किंवा M I M P C बीची वेबसाईट आहे, त्यांच्यावर संपूर्ण डाटा असतो. कोणकोणते कारखाने त्यांना जे लिमिट आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात सी ओ डी बी ओ डी त्यांचं असतं आणि त्यांचे पॅरामीटर्स जे ते म्हणजे जे आहेत ते पाळत नाही, अशा कंपनीची नावं आपल्या सर्वांना नेमकं पाहायला मिळणार. परत एकदा मी नागरे साहेबांकडे जाईल. नागरे साहेब, हा जो निर्णय होता तो अंतिम होता का?
हा जो नऊ एप्रिल दोन हजार एकोणीसचा निर्णय आहे कोर्टाचा तो अंतिम नाही आहे. परत कोर्टाने ते मॅटर सव्वीस जुलैला लिस्ट केलेलं आहे आणि मॉनिटरिंग कमिटी म्हणजे जी कानाडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली कमिटी फॉर्म केलेली आहे तिला परत रिपोर्ट फाईल करायला सांगितलेला आहे. म्हणजे हे जोपर्यंत कंप्लीट होत नाही, जोपर्यंत प्रत्येकाची लायबिलिटी डिसाईड होत नाही तोपर्यंत काही फायनल ऑर्डर नाहीये. ही इंटरिम स्टेजच्याच ऑर्डर आहेत. कोर्टाला पण काम करून घ्यायचं आहे. प्रदूषण कंटिन्यू आहे, जोपर्यंत प्रदूषण होणार आहे तोपर्यंत हे अशा स्वरूपाचं काम चालूच राहणार आहे.
म्हणजे अजून देखील कोर्ट कुठलीही ऑर्डर करू शकेल. जर कोर्टाला आढळलं की या ठिकाणी आदेश देऊन देखील कुठे फरक पडलेला नाही, तर अजून देखील भयानक त्याचे परिणाम भोगावे लागतील.
जी, कोर्टाला जर आढळलं की अजून देखील पण हे कोणी सिरियसली घेत नाहीयेत आणि अजून देखील पण काम व्यवस्थित चालू नाहीये आणि अजून देखील पण प्रदूषण होत आहे तर कोर्ट शंभर टक्के अनेक स्वरूपाच्या ऑर्डर्स पास करू शकतात, जेणेकरून लायबिलिटी आहे. म्हणजे आत्ता तर झालं की आत्ता प्रेझेंटली पोल्युशन स्टॉप झालंय का नाही हा मोठा प्रश्न आहे, पण हिथून मागचं जे काय प्रदूषण केलेलं आहे तर त्याची जबाबदारी कशी कोणावरती टाकायची आहे किंवा द्यायची आहे हे कोर्ट अजून ठरवायचं आहे. ते येत्या काळात डिसाईड होईल.
मग आता आपण सुरुवातीला सांगितलं की याच्यामध्ये अनेक अधिकाऱ्यांचं आहे ना दुर्लक्ष होतं या सगळ्याकडे, मग अशा अधिकाऱ्यांवर कुठली कारवाई होईल का?
आता काय आहे, हे कोर्टच निर्णय पास करेल. कोर्टाला जेव्हा आढळेल की कोणी व्यवस्थित काम करत नाहीये तेव्हा कोर्ट जो योग्य निर्णय आहे तो शंभर टक्के घेईल.
या ठिकाणी आपण अशी माहिती दिली की न्यायालयाने फार मोठ्या प्रमाणात दंड ठोठावला, तर हा जो दंड ठोठावला होता तो फायनल होता का, आणि या दंडाच्या रकमेचा नक्की फायदा कोणाला होणार आहे, त्याचा उपयोग कशा रीती होणार आहे, याची सगळ्याची जबाबदारी कोणाची आहे, या सगळ्या गोष्टी जर विषय आपल्याला बोलायचं झालं तर आपलं काय व्यक्त कराल?
सर्वात प्रथम जेव्हा फर्स्ट जॉईंट इन्स्पेक्शन रिपोर्ट कोर्टात सादर करण्यात आला तो joint inspection report M P C B आणि सी पी सी बीने सादर केला होता. त्या जॉईंट इन्स्पेक्शन रिपोर्टच्या अनुषंगाने कोर्टाला जी सिरियसनेस वाटला मॅटरमध्ये, तर कोर्टाने पाच कोटी रुपयाचा दंड सुरुवातीला C E T P cooperative सोसायटीला थोपवला. त्याच्यानंतर पण जॉईंट इन्स्पेक्शन रिपोर्ट कोर्टाने ऑर्डर केली होती करण्यासाठी. तो जॉईंट इन्स्पेक्शन रिपोर्ट कोर्टाच्या निदर्शनास आला आणि मग असं कोर्टाच्या निदर्शनात आलं की एवढ्या ऑर्डर्स होऊन देखील पण सी ई टी पीचं काम अजून चालू झालेलं नाहीये आणि वेळ काढूपणा चाललेला आहे. मग कोर्टाने तो पाचचा पाच करोड रुपयाचा दंड दहा कोटीवरती आणला आणि दहा कोटी रुपये तळोजा सी ई टी पीला सांगितलं भरायला. तर आता दहा कोटीमधले त्यांनी सहा कोटी दहा लाख वगैरे असं भरलेलं आहे. उरलेले जे रक्कम आहे उरलेली दहा कोटीमधली, तर ती रक्कम आता नऊ एप्रिलच्या ऑर्डरच्या अनुषंगाने कोर्टाने एम I D सीला डायरेक्शन दिलेत की ज्या काही कंपन्या आहेत ज्यांच्याकडनं येणं बाकी आहे अशा कंपन्यांकडनं ते जे काही राहिलेले पैसे आहेत दंडाचे ते घेण्यात यावेत. आणि तुमचा असा एक प्रश्न होता की ह्या रकमेचं शेवटी होणार काय किंवा करणार काय आणि हे रक्कमच फायनल रक्कम असणार आहे का नाही, तर ही रक्कम जी काही वसूल केलेली आहे ती त्याच एरियाच्या सुधारण्यासाठी, म्हणजे नदी कासार्डी रिव्हर असेल, कासार्डी नदी असेल, तिची सुधारणा असेल, तिचं जे काही नुकसान झालेलं आहे इतक्या वर्ष ते नुकसान कसं भरपाऊ भर भरलं जाईल किंवा भरून निघेल आणि ती रिव्हरची रिलाईफ कशी होईल, रिग्रोथ कशी होईल ते बघितलं पाहिजे. ते त्या त्या गोष्टींसाठी कोर्ट खर्च करणार आहे आणि कलेक्टर्स आणि अजून अथॉरिटीजला कोर्ट वेळोवेळी डायरेक्शन्स देईल. आणि राहिला गोष्ट की ही दंडाची रक्कम फायनल असणार आहे तर नाही, कारण दोन हजार तेरापासनं जर प्रदूषण होत आहे तर ते जे काही डॅमेज किंवा जे काही प्रदूषण झालेलं आहे त्याची असेसमेंट होणार आहे आणि असेसमेंट झाल्यानंतर त्या डॅमेज रिस्टोर करण्यासाठी किती खर्च येईल त्या प्रमाणात पुढे दंड थोपवला जाईल.
आपण जो प्रदूषणाच्या विरोधात लढा सुरू ठेवला होता, आता आपल्या आपल्या म्हणण्यानुसार तो आपण समाधानकारक आहात. ही कीड प्रदूषणाची लागलेली, नक्की हा रोग बरा होईल असं वाटतं आपल्याला आता?
एखादा आजार मोठा असलं तो एक दिवसात तो पूर्ण बरा होत नाही आहे, त्यासाठी विशिष्ट आजार झाल्यावर त्याला कालावधी लागतोय. त्याप्रमाणे हा एक शंभर टक्के झालं का हे कंपन्या प्रदूषण करतात, प्रदूषण खाते याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटकवतात, एम I D C अटकतात. याचा अर्थ असा की हा तळोजा एम I D सीमध्ये प्रदूषण होतोय हे कोर्टाने जाहीर केलेलं आहे. मोठा आजार जो झालेला आहे त्याचं ऑपरेशन क- करायचं बाकी आहे, बाकीचं उपचार आणि उपाय आहेत या आस्ते आस्ते तुम्हाला येत्या कालामध्ये दिसतील.